अमरावती महानगरपालिकेची तब्बल 1.75 वर्षानंतरची महापालिकेची आमसभा महापालिकेच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पार पडली. मनपा निवडणूक वेळेवर झाली तर ही तत्पूर्वी शेवटची आमसभा ठरू शकते. त्यामुळे आजच्या सभेत विरोधकांनी सत्ताधारी पक्षावर प्रश्नांचा भडीमार केला आहे. अमरावती महानगरपालिकेत भाजपाची एकहाती सत्ता आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुका काही दिवसानंतर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. कोरोनाच्या काळात महापालिकेच्या आमसभा ऑनलाईन पद्धतीने होत होत्या. आज तब्बल 1.75 वर्षानंतरची महापालिकेची आमसभा ही ऑफलाईन घेण्यात आली. त्यामुळे महापालिकेतील सर्व नगरसेवक प्रामुख्याने उपस्थित होते. या आमसभेत विरोधकांनी रेस्क्यू वाहन खरेदी घोटाळ्यावर जोरदार प्रश्नांचा भडीमार केला. 2017च्या भाजप सत्तेनंतरचा हा घोटाळा झाला असल्याचा आरोप विरोधी पक्षनेता बबलू शेखावत यांनी केला.
आणि हा आरोप काही आम्ही लावलेला आरोप नाही आहे. 2017मध्ये जेव्हा हे BJPची सत्ता आली त्याच्या 6 महिन्यानंतरच हा मल्टी युटिलिटी व्हेकल खरेदी करण्यात आला. याच्यात भ्रष्टाचार झाला हे डिस्ट्रिक्ट जज कुबडे साहेब नागपूरचे, त्यांना चौकशीसाठी लावलं. त्यांनी सांगितलं की आर्थिक मोठा संगनमत करून भ्रष्टाचार झालेला आहे. आता आम्हाला जे माहिती मिळाली आहे ते मल्टी युटिलिटी व्हेकलची किंमत फक्त 40 लाख आहे. यांनी खरेदी केली ती 2.25 कोटीमध्ये. अमरावती महानगरपालिकेच्या इतिहासातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आणि निर्लज्जपणाचा भ्रष्टाचार म्हणजे म्हणून आमची मागणी अशी आहे की ही आता मागील 1.5-2 वर्षापासून आम्ही मागणी करत आहे की याच्यावर कारवाई करण्यात यावी, पण प्रशासन कोणाच्या दबावाखाली कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आमची आज अशी मागणी आहे की जी जज, रिटायर्ड जज यांनी सांगितलं की संगनमत करून आर्थिक घोटाळा केलेला हा विषय आहे, म्हणून हे मशीन ॲक्च्युअल कितीची आहे याची चौकशी लावून 10 दिवसात, काही लहानसा विषय 5 दिवसात होते, 10 दिवसात तो अहवाल सभागृहामध्ये ठेवण्यात यावं. आणि ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांनी कसं आहे की याच्यात फक्त अधिकारी नाही ना, याच्यात मास्टर माइंड दुसरे आहे, जे मास्टर माइंड आहे त्यांचे नाव समोर यायले पाहिजे. म्हणून आमची मागणी आहे की हा जो मल्टी युटिलिटी व्हेकलचा जो भ्रष्टाचार आहे, जे महानगरपालिका अमरावती महानगरपालिकाची पूर्ण प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं, महानगरपालिकेच्या स्थापनेपासून एवढा मोठा असा भ्रष्टाचार कुठंच नाही झाला. म्हणजे 30-35 लाखाची मशीन 2.25 कोटी रुपयामध्ये, त्याचा आज तो बिल टाकते आणि 2 दिवसात, आज त्यांना बिल टाकलं, 2 दिवसात त्याला 2.25 कोटीचा चेक देण्यात येते. म्हणजे किती लोक त्याच्या मागं, किती लोकांचा संगनमत. आम्ही सांगितलं आहे की याचा जो कोणी हो आहे त्याचा FIR करण्यात यावा आणि 10 दिवसात त्याचा अहवाल ठेवण्यात यावा.
विरोधकांच्या या प्रश्नाला सत्ताधाऱ्यांनी चांगलेच उत्तर दिले. ज्यावेळी ठराव झाला त्याचवेळी चौकशीची मागणी आम्ही केली होती. दोषींची नावे आपण आधीच दिले आहेत. जो आर्थिक घोटाळा झाला आहे त्याची चौकशी करणार असल्याचे भाजपाचे गटनेता तुषार भारतीय यांनी सांगितले.
नाही, भारतीय जनता पार्टीने अतिशय स्पष्टपणे 2019ला ज्यावेळी ठराव झाला त्यावेळी स्पष्टपणे सांगितलं होतं की चौकशी करावी आणि रिटायर्ड जजच्या माध्यमाने याची चौकशी झालेली आहे. त्याच्यामध्ये जे दोषी आहेत त्यांचे नावं दिलेले आहेत. आपण त्यांच्यावर डिपार्टमेंटल एन्क्वायरी करण्यासाठी म्हणून स्पष्टपणे त्या पद्धतीच्या सूचना आज देणार आहोत. त्याचबरोबरीने याच्यात आर्थिक काय घोटाळा झाला, किती लावलेले जे काही साहित्य आहेत ते किती कमी पैशाचे आहेत याचं सुद्धा चौकशी आम्ही करायला लावणार आहोत. त्याचबरोबरीने या कंपनीने या अगोदर कधी कधी कामं घेतलेली आहेत त्याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. कारण की आज चर्चेमध्ये असं लक्षात आलं की हे बरेच दिवसापासून, बरेच वर्षापासून आपल्या इथेच काम करतात आहे. याचा अर्थ असा आहे की ते या ठिकाणी सेटिंगमध्ये आहे, या ठिकाणच्या कर्मचारी हॅबिच्युअल झालेले आहेत. आतापर्यंत इतका भ्रष्टाचार झाला आहे, काही भ्रष्टाचारांच्या चौकशा झाल्या नाहीत आणि म्हणून या निमित्ताने त्या पण गोष्टीच्या चौकशी करावी आणि पर्दाफाश करावा. आणि या कंपनी या अगोदर केव्हा केव्हा यांनी या संदर्भातली साहित्य पुरवले वेगवेगळ्या पद्धतीची, त्याची चौकशी व्हावी, म्हणजे स्पष्ट या संदर्भातली भूमिका होईल. भ्रष्टाचाराच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कोणाचाही मुलायजा करण्यात येणार नाही.
आता नेमके या प्रकरणात काय चौकशी पुढे येते, कोण या घोटाळ्यात सहभागी आहे व त्याला काय शिक्षा होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.